प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. येणारे नवीन वर्ष 2023च्या आमच्या असंख्य ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाचे स्वागत करा नवीन कपड्यांसोबत. सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे दलित पॅन्थर सेनेसंदर्भात.
एक वेळ अवश्य भेट द्या.
दलित पॅन्थर संघटना ही निवडणुकीत उतरणार असल्याची माहिती दीपक केदार यांनी दिली आहे.
त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.
शासकीय विश्रामगृह येवला या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. निवडणुकीचे पडघम वाजल्यानंतर अनेक संघटना व पक्ष आपला जोर लावत आहे. या पार्श्वभूमीवर आंबेडकरी विचार चळवळीचा वारसा असलेले दीपक केदार यांनी स्थापन केलेल्या दलित पॅन्थर संघटनेने देखील आता निवडणुकीत उतरण्याची तयारी केली असून येवल्यात पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश सोहळा घेण्यात आला. तसेच महाविकास आघाडीसोबत आमची चर्चा चालू असून चर्चा योग्य मार्गाने झाल्यास महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला जाईल, अन्यथा स्वतंत्र लढण्याचा पर्याय देखील खुला असल्याची माहिती दीपक केदार यांनी येवल्यातील पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी दीपक केदार काय म्हणाले आहेत ते पाहूया.
हा निवडणुकीच्या अनुषंगाने हे सगळे पाऊल आहेत, कारण ऑल इंडिया पॅन्थर सेना जेवढी सामाजिक संघटना आहे तेवढंच राजकीय भूमिकेत सुद्धा आहे. आणि या लोकसभेमध्ये संविधान वाचवण्यासाठी आमची भूमिका खूप महत्त्वाची भूमिका राहिलेली. त्याच्यामुळे विधानसभेला सुद्धा एकंदरीत महाराष्ट्राचं जर चित्र बघितलं तर दलित अन्याय अत्याचारांनी थैमान घातलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनंतर वर्गीकरण, क्रिमिलियर याच्यात आरक्षण धोक्यात आलेलं आहे. तेवढंच नाही तर याच्यामध्ये महाराष्ट्रात सामाजिक न्याय विभागाचा आमचे जे काही निधी आहे तो इतरत्र वळवला जातोय. एकंदरीत महाराष्ट्रात अनुसूचित जाती जमाती यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे ही असलेली व्यवस्था या ठिकाणी येणाऱ्या 2 महिन्यात या व्यवस्थेला घालवणं हाच आमचा या मागे अजेंडा आहे. आणि म्हणूनच आम्ही आज शेकडो कार्यकर्त्याचे या ठिकाणी प्रवेश घेतलेत, राज्यभर प्रवेश सुरू आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा रोल खूप महत्त्वाचा रोल राहणार.
प्रवेश सोहळा घेतला. आगामी निवडणुकांमध्ये आपण उमेदवार देखील देणार असं आपण चर्चेमध्ये सांगितलं. मात्र आपण महाविकास आघाडीसोबत जाणार का महायुतीसोबत जाणार की स्वतंत्र जाणार?
आम्ही संविधान वाचवण्यासाठी इंडिया आघाडीसोबत भूमिका घेतली आणि संविधान वाचवण्याचा लढा आम्ही जिंकलेलो आहे आणि त्याच्यामुळेच नरेंद्र मोदींनी जे संविधानाला नतमस्तक केलं ते सगळं काम आमच्या भूमिकेमुळे झालं असं मी या माध्यमातून जाहीर करतोय. आता आरक्षण धोक्यात आहे, लक्षात घ्या. आरक्षण कुणामुळे धोक्यात आहे तर ते भाजपमुळे धोक्यात आहे, RSS मुळे धोक्यात आहे.
आरक्षण हे विरोधकांमुळे धोक्यात नाही. आज जे काही सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलंय त्याच्यावर कुणाचा प्रभाव आहे? कुणाच्या सत्तेमध्ये जजला पुढे येऊन म्हणावं लागलं की आम्हाला सुद्धा न्याय मिळत नाही, ती सत्ता कोणती होती? तर जोपर्यंत ही सत्ता अस्तित्वात आहे तोपर्यंत आरक्षण सुद्धा धोक्यात आहे. आणि म्हणून आरक्षण वाचवायचं असेल तर या आरक्षणाचा एकमेव शत्रू असलेला RSS आणि भाजप यांची व्यवस्था रोखावं लागेल. आणि ही व्यवस्था रोखण्यासाठीच येणाऱ्या या विधानसभेला आम्ही पुन्हा एकदा महाविकास आघाडी पुढे प्रस्ताव ठेवलाय की स्वार्थाच्या पलीकडे जाऊन अनुसूचित जाती जमातीचं अस्तित्व वाचवण्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी समग्र सामूहिकरित्या लढाई लढली पाहिजे. आणि त्याच दिशेने आम्ही काही जागांचा प्रस्ताव दिलाय. राखीव मतदारसंघातल्या त्या जागा आहेत आणि त्या जागा आम्ही मागतोय, त्याच्याशी आमची सकारात्मक बोलणी सुरू आहे. आम्हाला फक्त काही पॅन्थर विधान भवनात जाणं गरजेचं वाटतं, कारण आज दलितांचा आवाज कुणीच नाही. त्या माध्यमातून आम्ही काही जागा नक्कीच मागितलेल्या आहेत आणि त्याच्यात जर काही किंतु परंतु झालं, चर्चा सकारात्मक असल्यामुळं मी काही मोठं स्टेटमेंट करणार नाही, पण शेवटी एक युवा नेता आहे, स्वाभिमानी, विकलेलो नाही, त्याच्यामुळे माझ्या पाठीशी तरुण आणि गावकुसातला समाज मोठ्या संख्येने आणि मी जी व्यापक भूमिका घेतोय, मराठा आरक्षणाची असेल, ओबीसींची असेल, आदिवासींची असेल, मुस्लिमांची असेल, या ठिकाणी मुस्लिमांवरती जेव्हा जेव्हा हल्ले होतात तेव्हा तेव्हा त्यांच्या बाजूने भूमिका घेण्याची असेल, तर माझा सुद्धा या ठिकाणी मोठी ताकद आहे, राजकीय ताकद आहे. जर आम्ही ठरवलं तर आजच्या तारखेला माझ्याकडे 50 उमेदवार हे तरुण आहेत, ते 50 उमेदवार सर्व राखीव मतदारसंघ आणि इतर जागेवर मी लढू शकतो, एवढी ताकद आहे. पण मला असणारे या ठिकाणी मुख्य शत्रू घालवायचा आहे म्हणून मी सामंजस्याच्या भूमिकेमध्ये आहे. आणि नाहीतर या ठिकाणी आघाड्याचा पॅटर्न तयार झालेला आहे, अनेक आघाड्या सुद्धा खुलायला लागल्या, त्या आघाड्यामध्ये मी नाही, त्याचं कारणच आहे की मला मुख्य शत्रू टार्गेट करायचा. आंबेडकरी चळवळीचा मुख्य शत्रू RSS आणि भाजप आहे, ज्यांना संविधान मान्य नाही, देशाचा झेंडा मान्य नाही आणि दलितांना मिळालेलं सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य मान्य नाही, तोच असणारा आमचा मुख्य शत्रू.
देखील अनेक गरीब मुलं आहेत, काहींनी आत्महत्या केल्या आरक्षणासाठी. जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली आहे, आरक्षण मिळावं आणि 50%च्या आत मिळावं आणि ओबीसीतून मिळावं, या भूमिकेकडे आपण कसं बघतो?
मी माझी भूमिका स्पष्ट केलेली की मीडिया ट्रायल मी करून कोणत्या समाजात दरी निर्माण करणार नाही. माझ्या बोलण्याने काहीच होऊ शकत नाही हे मला माहित आहे. हा, मला प्रसिद्धी मिळेल, मी TRP मिळवेल, चार फेसबुकवर सोशल मीडियात लाईक मिळवेल, पण माझ्या मतामुळे ओबीसी असेल, मराठा असेल याच्यामध्ये वादंग निर्माण होईल असं मी स्टेटमेंट करत नाही आणि कुणीही करू नये. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की सरकार ज्याची आहे त्याच्या असणारं हातामध्ये आहे की कुणाला काय द्यायचं, कुणाचं काय घ्यायचं. आम्ही कोण आहे? हा, आम्ही का याच्या पाठीशी आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हातात घेऊन जर कुणी मागण्या करत असेल, तुम्ही त्याच्यावरती लाठीचार्ज करून शेकडो आया बहिणींचं रक्त जर काढत असाल तर या हुकुमशाहीच्या विरोधात आम्ही आहे आणि म्हणून आम्ही त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला. आणि हे खरं आहे की मराठा समाजामध्ये सुद्धा बेरोजगारी, भूमिपुत्र म्हणून त्यांना न्याय मिळत नाही, त्यांच्या असणाऱ्या अफाट कंत्राटदारींनी खाजगी करणारी त्यांना सुद्धा देशोधडीला पाठवलेलं आहे. शेती आता पहिल्यासारखी टिकत नाही. आज सोयाबीनच्या संदर्भात 4000 रुपये भाव आहे. देशव्यापी आंदोलन पेटण्याच्या दिशेने वाटचाल आहे. शेतकऱ्यांना ते देत नाही आणि त्याच्यामुळे आज मराठा समाज सुद्धा उद्ध्वस्त झालेला आहे आणि बेरोजगारीच्या उंबरठ्यावरती. म्हणून त्यांच्या मागणीला आमचा नक्की पाठिंबा आहे आणि पाठिंबा देत असताना असा पाठिंबा आहे की न्यायिक संविधानिक मार्गाने सामाजिक मागासलेपणाच्या निकषावरती नक्कीच इथं जो जो सामाजिक मागासलेला आहे त्याला संविधानातून न्याय मिळाला पाहिजे, हे आमचं धोरण आहे. मी इथं ठरवणारा कुणी नाही, कुणाचं काढायचं, कुणाला द्यायचं, किती टक्के द्यायचं. ज्या दिवशी माझी ही भाषा आली त्या दिवशी समजायचं की मी राजकीय बोलतोय, सामाजिक नाही.
ते दरवाजे सर्व समाजासाठी खुले आहेत का फक्त?
दलित ऑल इंडिया पॅन्थर सेना ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचा आमचा महासचिव हा मारोडी समाजाचा. बीडमध्ये माझी एक शाखा आहे, त्या शाखेचा अध्यक्ष मराठा आहे. आमच्या महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष मुस्लिम आहे, आदिवासी माझ्यासोबत आहे, बौद्ध आहे. तर ही ऑल इंडिया पॅन्थर सेना सर्व जाती धर्मांसाठी, समूहासाठी आणि मुळात भारतीय नागरिकांसाठी या ठिकाणी प्रगल्भपणे उभा आहे. नारायण राणेचे नितेश राणे यांना सुद्धा मुस्लिमांसाठी अंगावर घेणारा हाच दीपक केदार आहे. मनोज जरांगेंवरती लाड सारखे लोक भाजपने काही सोडलेले त्यांना अंगावर घेणारा हा दीपक केदारच आहे. आदिवाशांसाठी तेलंगणाच्या बॉर्डरवर जाऊन लढणारा हा दीपक केदारच आहे. आणि पारधी असेल, होलार असेल, चर्मकार असेल, मातंग असेल, बौद्ध असेल, अनुसूचित जाती जमाती सर्व घटक असतील, गरीब मराठा असेल, ओबीसी असतील, मेंढपाळ असतील, मेंढपाळांवरती झालेल्या हल्ल्यात लढणारा सुद्धा दीपक केदार आहे. हे फक्त बोलत नाही तर माझ्या सोशल मीडियावरती लाईव्ह व्हिडिओ आहेत, उदाहरणं आहेत. सगळ्यात जास्त आज जर व्यापक भूमिका कोण मांडत असेल तर तो पॅन्थर मांडतोय आणि म्हणून सर्व जाती धर्माची ऑल इंडिया पॅन्थर सेना आहे हे मी या माध्यमातून जाहीर करतो. पाठीमागं जे मी मोर्चा काढला प्रसाद खैरनार यासाठी मातंग समाजाच्या, त्यातल्या अनेक आरोपींना अटक झाली नाही, ते खुलेआम या ठिकाणी फिरतायत, याची दखल सुद्धा SPनी घेतली पाहिजे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.